दसरा असो किंवा दिवाळी, पार्टी असो किंवा पूजा, छोट्या मोठ्या सेलिब्रेशनला घर डेकोरेट करायला आपल्याला खूप आवडतं. फुलांनी किंवा मग लाईटिंगनी आपल्याला घर असं सुंदर दिसावंसं वाटतं. तर आज आपण पाण्यावर जळणारे दिवे बनवणार आहोत डेकोरेशनसाठी. तर इथे आपल्या घरामध्ये काही पडीक वस्तूंचा वापर करून आपण हे दिवे बनवणार आहोत. तर इथे पार्सलसाठी काही प्लास्टिकचे डबे आलेले असतात, ते फेकून न देता त्याच्या झाकणांचा आपण इथे वापर करणार आहोत. तर इथे मी एक झाकण घेतलेलं आहे, ट्रान्सपरंट असं प्लास्टिकचं झाकण घ्यायचं आहे आपल्याला यासाठी. आता या प्लास्टिकच्या झाकणावर आपल्याला एखाद्या दुसऱ्या छोट्या प्लास्टिकच्या भांड्याने किंवा कुठल्याही गोल आकाराच्या वस्तूने या प्लास्टिकच्या झाकणावर एक गोल राऊंड करून घ्यायचा आहे. तर इथे वरचा भाग, मी इथे एक मेजरिंग कप घेतलेला, त्याचा वरचा भाग थोडासा मोठा आहे आणि खालचा छोटा आहे, तर आपल्याला छोटंसं असं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे मी एक कलर पेन्सिल घेतली आहे मार्किंग करण्यासाठी. यावर कुठलाही पेन, स्केच पेन काम करणार नाही, यासाठी तुम्हाला अशी ड्रॉइंगची कलर पेन्सिलच वापरावी लागणार आहे. आता या प्लास्टिकच्या मोठ्या झाकणावर छोट्या या वाटीने होतील तेवढे असे मार्किंग करून घेत आहे. तर साधारण 4 इतके यामध्ये झालेले आहेत. आणखीन छोटं घेतलं तर 5-6 इतके होऊ शकतात. जेवढे आपल्याला दिवे बनवायचे आहेत तेवढे इथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि ते पाहू शकता या झाकणावर असं 4 असे गोल मार्किंग करून घेतलेले आहेत. आता घ्यायची आहे आपल्याला एक कात्री. कात्रीने पहिल्यांदा या झाकणाचा कडक हा भाग काढून घ्यायचा आहे. जर डायरेक्ट आतील रिंगा कट करायला गेला तर हे झाकणमधूनच तुटू शकतं, यासाठी पहिल्यांदा हा कडक भाग काढून घ्यायचा. आता ह्या चकत्या आहेत ना, याच्या बरोबर आपल्याला 4 असे तुकडे करून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होईल, याच्या आपल्याला रिंगा करणं सोपं जाईल. जर तुमच्याकडे असं एखादं झाकण नसेल तर तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या बाटलीचा सुद्धा वापर करून अशा या रिंगा करून घेऊ शकता. आता मी ते 4 तुकडे करून घेतलेले आहेत आणि प्रत्येकी अशा ह्या रिंगामध्ये ह्या चकत्या अशा गोल करून घेतलेल्या आहेत, ते पाहू शकता सगळ्या. आता काय करायचं आहे, आपल्याला एक टोकदार वस्तू घ्यायची आहे, कुठलीही पॉइंटेड वस्तू जी शार्प आहे, जिने टोक होऊ शकतं. ही जी रिंग प्लास्टिकची रिंग बनवून घेतलेली आहे त्याच्या मधोमध आपल्याला ठेवून आपल्याला एक छोटंसं होल करून घ्यायचं आहे. अगदीच होल याचं मोठं करायचं नाही, कारण यामध्ये आपल्याला वात घालायची आहे. जर जास्त होल मोठं केलं तर वात यातून पडू शकते. तर इथे मी एक छोटंसं होल करून घेतलेलं आहे. तर कात्रीने, सुईने, पिन, सेफ्टी पिनने कशानेही तुम्ही हे होल करून घेऊ शकता. आणि अशाच प्रकारे सगळ्या मी या रिंगांना होल करून घेतलेला आहे. तर यानंतर मी इथे कापसाच्या वाती करून घेतलेल्या आहेत. अशा जेवढे दिवे करायचे तेवढ्या इथे आपल्याला वाती घ्यायच्या आहेत. आता ही प्लॅस्टिकची चकती उचलून ज्यामध्ये होल केलं आहे असं प्रत्येकी चकतीमध्ये आपल्याला ही वात घालून घ्यायची आहे. या प्लेट्समध्ये वाती घालून झाल्यानंतर वात आपल्याला थोडीशी उंचच ठेवायची आहे की ही जी जळती बाजू आहे ती सुद्धा आपल्याला थोडी वरतीच ठेवायची आहे, जेणेकरून आपली वात किंवा आपला दिवा जास्त वेळ जळत राहील.
तर इथे मी सगळ्या वाती घालून घेतलेल्या आहेत. तर इथे आपल्या सगळ्या वाती तयार करून झालेल्या आहेत. वाती थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि ज्या आपल्याला भांड्यामध्ये दिवे लावायचे आहेत ते भांडे आपण इथे घेऊया. तर इथे मी काचेचे ग्लास घेतलेले आहेत. काचेच्या ग्लासऐवजी तुम्ही कुठलंही भांडं घेऊ शकता, स्टीलचं, काचेचं किंवा प्लास्टिकचं. काचेची भांडी घेतली तर दिवे लावल्यावर खूपच सुंदर आणि आकर्षक दिसतं, रिफ्लेक्शन छान येतं, बघायला एकदम भारी वाटतं, मन प्रसन्न वाटतं. यासाठी मी इथे काचेचे ग्लास घेतलेले आहेत. तुम्ही सुद्धा काचेचे ग्लास वापरू शकता. तर इथे मी 3 काचेचे ग्लास आणि एक वाटी घेतलेली आहे. आता या घेतलेल्या चारही भांड्यांमध्ये आपल्याला साधं पाणी घालायचं आहे. प्यायचंच पाणी घालावं असं काही नाही, तुम्ही कुठलंही पाणी यासाठी वापरू शकता. अगदीच ही काटोकाट भांडी भरायची नाही, थोडीशी यामध्ये जागा ठेवायची, एक बोटभर तरी. आता आपल्याला ह्या सगळ्या भांड्यांमध्ये किंवा या सगळ्या पाण्यामध्ये रंग मिक्स करायचे आहेत. तर एका ग्लासमध्ये मी आपल्या घरातलं नेहमीच्या वापरातलं कुंकू घातलेलं आहे. पाहू शकता रंग किती सुरेख आलेला आहे. आता दुसऱ्या ग्लासमध्ये आपल्याला हळद घालायची आहे. तर रोजच्या खाण्यातली हळद घालू शकता किंवा कपाळाला लावायची हळदसुद्धा तुम्ही यासाठी वापरू शकता. तर इथे मी अर्धा चमचा इतकी हळद घातलेली आहे. कुंकूसुद्धा अर्धा चमचा इतकंच घातलं होतं. हळदसुद्धा आपण या एका ग्लासमध्ये मिक्स करून घेऊया. पाहू शकता रंग किती सुरेख आलेला आहे. आता जो तिसरा ग्लास आहे त्यामध्ये आपण घालणार आहोत फूड कलर. तर इथे माझ्याकडे दुसरा कुठला कलर नव्हता, फूड कलर होता, ऑरेंज फूड कलर आहे, तो मी यामध्ये घालत आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही रंग मिक्स करू शकता. आणि वाटीतलं पाणी मी आहे तसंच ठेवणार आहे, साधं प्लेनच. आता यानंतर आपण ज्या वाती बनवून घेतलेल्या आहेत त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल कुठलं लावायचं तर तेल तुम्ही गोड तेल लावू शकता, खोबऱ्याचं तेल लावू शकता, कुठलंही जे पूजेसाठी वापरता ते सुद्धा लावू शकता. इथे मी पूजेसाठी मोहरीचं तेल वापरतोय, तर ते मोहरीचं तेल घेतलेलं आहे. मोहरीचं तेल घालण्याचं कारण हे की ते चिकट असतं आणि यामुळे आपला दिवा जास्त वेळ जळतो किंवा जास्त वेळ तेवत राहतो, यासाठी मी इथे मोहरीचं तेल घेतलेलं आहे. तर प्रत्येक वातीला खालून वरून दोन्ही बाजूनी इथे चांगलं चपचपीत असं तेल चोळून घ्यायचं आहे, वात छान भिजेल इतकं. तर सगळ्या वातींना मी इथे तेल लावून घेतलेलं आहे. आता या वाती आपण बाजूला ठेवून देऊया. आता आपण रंग मिक्स केलेले इथे काचेचे ग्लास घेऊया आणि या प्रत्येक ग्लासमध्ये किंवा भांड्यामध्ये आपल्याला एक एक चमचा हे तेल घालायचं आहे. जे वातींना तेल लावलं तेच तेल आपल्याला या भांड्यांमध्ये किंवा ग्लासमध्ये घालून घ्यायचं आहे. अर्धा ते एक चमचा इतकं तेल तुम्ही घालू शकता. तेलाची याच्यावर छान लेअर आली पाहिजे, एक तवंग यावर दिसला पाहिजे इतकं आपल्याला तेल घालायचं आहे. खूपच जास्त तेल घालायची नाही, अर्धा ते एक चमचा आपला जो नाश्ता करायचा चमचा असतो त्याने यामध्ये एक एक चमचा तेल घातलं तरी पुरेसं होतं. एवढ्याच तेलामध्ये 1.5 ते 2 तास हे दिवे छान जळत राहतात. आता यानंतर आपण ज्या वाती बनवून घेतलेल्या आहेत, प्लास्टिकच्या झाकणाला ज्या वाती लावलेल्या आहेत त्या एक एक करून अलगद अशा वरून मधोमध अशा सोडून द्यायच्या आहेत.
आता आपण हे सगळे दिवे लावून बघूया आपले हे दिवे जळतायत की नाही. आणि हे घ्या, मस्त अशी याती आपली वात पेटलेली आहे मस्त आणि अतिशय सुरेख हे दृश्य दिसत आहे, मनाला प्रसन्न करणारं. पाहू शकता किती सुंदर हे दिवे दिसत आहेत. 1.5 ते 2 तास आरामात हे दिवे जळतात. जर दिवे विझले तर पुन्हा ते प्लास्टिकचे झाकणं वरती काढून यामध्ये दुसरी वात बसवून पुन्हा नव्याने तुम्ही हा दिवा यामध्ये लावून घेऊ शकता. आता मी लाईट बंद केलेली आहे, रिफ्लेक्शन किती छान आलेलं आहे पाहू शकता. अतिशय सुरेख इथे हे आपले पाण्यावर जळणारे दिवे दिसत आहे. नक्की ट्राय करून बघा. आणि मी दाखवलेला DIY तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा.